हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी, चैतेश आणि हे आम्ही निघालो आहे संगमेश्वरला जायला. सुयोगची आत्या आहे, माई आत्या, तिच्याकडे गोंधळ आहे. 3 वर्षातून एकदा असतो. तर आता 5 वाजून गेलेच आहेत आणि आम्ही निघालो आहे तिघं पण. तर चला जाऊया. सुयोग बसले. आज सुयोग चालवणार की नाही? हा हो तर <laughs> हो तर. चला. इकडे दुकानाजवळ थांबायला लागेल कारण आम्हाला दूध द्यायचं असतं. रस्ते बरोबर नाही आहेत, गाडी अलग अलग. हे बघा, ह्या दुकानामध्ये आम्ही दूध देतो. जो रस्ता जातो ना तो इकडे हॉस्पिटल आहे सरकारी समोरच, आणि इथून रोड गेलाय तो मन्या काकांचं घर आहे तिथे. तिथे नेहमी संध्याकाळचं दूध द्यायला लागतं एक बॉटल. आता आमचे ड्रायव्हर चेंज झालेत.
पाठीमागे जाते तर पाय बघ.
माझा माझा पाय मोडते.
काय रे? ही पाठी असेल तिला तिथं पाय बोल.
गरम पण एवढं होतं ना. गाडीमध्ये AC आहे पण ती मला सहन होत नाही म्हणून मी नको म्हणाले. विंडो ओपन ठेवले. एकदा गाडी चालू झाली की बरं वाटतं.
नंतर काय होतं मग 15-20 मिनिटं ते हॉर्न.
देवरुख रोडवरून मग आम्ही संगमेश्वरला जाणार. संगमेश्वर. ही आहे घोडी खिंड, देवळे आणि मेघीची सीमा. बरोबर ना हो? ही आहे मेघी ग्रामपंचायत. आता आम्ही मेघीत आलोय. ही आहे मेघी बाव नदी. देवळे ते देवरुख पर्यंत सुयोग गाडी घेऊन आलेले आहेत स्वतः चालवून, आणि चांगली प्रगती आहे. फक्त रस्त्यात आमच्या जरा खड्डे आहेत ना, म्हणून आमचा कॅमेरा हलतोय करता करता इकडे तिकडे इकडे तिकडे. ठीक आहे, आता काय करायचं.
नळामध्ये
इथे सगळे कामं करतात ना रस्त्या बिस्त्याची, ते लोक आहेत ते सगळे. नाही तर बागेत पण आता हल्ली कामं करणारे असतात ना, ते मग असं सुट्टी झाली की एकदम जातात.
हम्म.
ड्रायव्हर चेंज झाले आमचे. आता देवरुखच्या पुढे चैतेश, कारण की लायसन नाही ना फोर व्हीलरचं म्हणून ना,
ते हम्म.
म्हणून सुयोग आता सरसरच जाणार, <laughs> कारण हा आमचा सरसरच जाणार आहे ड्रायव्हर आहे. फक्त वळणाच्या इकडे जास्त सरसरत नाही बघ, आता माझं डोकं गरगरेल. सुयोग गेले थंड आणायला. आणि ते घर बघ मस्त आहे ना सुयोग चैतेश, इकडे मस्त घर आहे.
हम्म. तो हम्म.
आणि तिकडे त्या आजोबांना कोंबड्यांना आता घरात नेत आहेत वाटतं.
हम्म. तुम्हाला ते पाठी आहे.
भरपूर कोंबड्या आहेत त्यांच्या पण.
हम्म.
ते पाठी पण घर आहे, घरं चांगले आहेत. एवढी मोठी.
किती आणायची ना ते नव्हती.
थांबा जरा आधी मला पिऊ दे दोन घोट.
गावठी आंबे आहेत बघ.
गावठी आणि इकडे मला वाटतं खूप लोक शेती पण करतात, वाजावा चालू.
हा, सगळीकडेच चालू आहे. त्याची भाजावळ वगैरे सगळी झालीत कामं करून. काय काय ठिकाणी शेती भरपूर प्रमाणात करतात सगळीकडे.
अजिबात लोक म्हणजे किती जरा कुठे गेलं की शेती हवी ना.
हा हो.
जरा कुठे चांगलं. संगमेश्वर बाजारपेठ आली आता. सुयोगना ना इकडे एक गजरा घ्यायला सांगितलं मला.
इकडे नदी आहे पुढे आणि इकडे पूर्ण असा मोठा मच्छीचा बाजार बसतो. नदीच्या वरून वरून असा ब्रिज गेला बघा. आणि इकडे रस्ता बंद केलाय कारण पुढे ते गोंधळ आहे म्हणून. रामपेठ.
रामपेठ ना, रामपेठेत राहतात ना गाडी.
हा रामपेठ जाऊया, चल.
चला
आणि इकडे आहे प्रज्ञा मॅडम
प्रज्ञा मॅडम, चला.
आणि इकडे भाऊ चैतेश भाव. चला
भाऊ समोर दिसतोय बघ.
इकडे आहे प्रज्ञा, श्वेता. आता आम्ही इकडे आलो आहोत संगमेश्वरला आणि इकडे भाऊ आहे, माझ्या आत्तेचा मुलगा. आणि इकडे आता गोंधळ आहे बघा, इकडे तयार झालं. इकडे घर आहे पाठचं आणि इकडे या दोघी बसले आहेत. इकडे पप्पनताई.
सगळे युट्यूब.
2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा. हो. येस.
आणि इकडे जरा घराच्या पुढे एक नदी आहे बघा, ही मोठी, जी मगाशी बोललो इकडे पुढे नदी आहे, तो ब्रिजच्या इथून मी तुम्हाला दाखवलं ते वरून येताना. आणि तिकडे वरती एक मंदिर आहे, मोठी नदी आहे. या नदीचं पाणी अगदी त्यांच्या घराच्या इकडे जातं पूर्ण. आता संध्याकाळचे 7:15 झाले, काळोख पडला त्यामुळे कमी दिसतंय. आणि ज्या तिकडे समोर लाईटी दिसत आहेत गाड्यांच्या, तिकडून असा वरून असा हायवे आहे आणि तो तिकडे ST डेपोमध्ये जातो. तिकडून डायरेक्ट हायवेतून आतमध्ये देवरुख रोड, देवरुखातून देवळे. मोठी नदी आहे ही. आणि नदीच्या बाजूलाच बघा ही घर आहेत सगळी. आणि इकडे जे माझ्या आत्तेचं घर आहे त्याच्या बाजूला जे राम मंदिर आहे इथे.
खातू सागर खातू संगमेश्वर जोड्याने उभं राहायचं आहे. त्यानंतर शैलेंद्र खातू कळंबोशी जोड्याने उभं राहायचं आहे. अनिकेत राजेंद्र खातू जोड्याने उभं राहायचं आहे.
आमचं देवले मी देवळूत आहे.
जेवले.
आम्ही इथले स्थानिक.
हा.
नवरी नटाली कालबाई सुपारी फुटाले, नवरी नटाली कालबाई सुपारी फुटाले, नवरी नटाली आज बाई सुपारी फुटाले, नवरी नटाली आज बाई सुपारी फुटाले. आली कालबाई सुपारी फुटाले, नवरी नटाली आज बाई सुपारी फुटाले, नवरी नटाली आज बाई सुपारी फुटाले. पंढरायाच्या लग्नाला पाणी नवरी नटाले, अहो नवरी नटाले कालबाई सुपारी फुटाले, नटाले कालबाई सुपारी फुटाले. नटाले. खंडेरायाच्या लग्नाला आणि मराठी कोण कोण, मराठी कोण कोण घेऊन आले गणपती गजानना, गजानन, आले गणपती गजानन, गणपती घेऊन आले गणपती गजानना, गजानना, आले गणपती गजानना.
इथला टप काय गेला आठ ठेवला आणि ठेवते सामान आपण एकत्र ठेव, कुठं गेलं ना तर मग प्रॉब्लेम होईल.
गोंधळ तर गोंधळ मानवायचा आहे तरी सर्वांनी भावकीने इथे यायचं आहे. खातू परिवार.
तर आत्ताच आम्ही घरी आलो आहे, म्हणजे येऊन झाले 15-20 मिनटं, फ्रेश वगैरे झाले आणि आता बसले थोडा वेळ. सुयोग मॅच बघतायत. राणी ना एवढी पागल होते ना आम्ही आल्यानंतर, कारण तिला ना माणसांची सवय झाली आणि जर दिसलो नाही तर एकदम विचित्रच करते ती, अंगावर उड्या पण मारते. त्यात सुयोगच्या शर्टला डाग पण लावले तिने. तर ठीक आहे, तिला पण आनंद होतो. आणि आता दमायला पण ना खूप झाले. तर गोंधळ वगैरे सर्व काही व्यवस्थितरित्या पार पडले. खातू परिवारांचा गोंधळ होता, म्हणजे भावकीचा, आणि खूप गर्दी पण होती. त्यामुळे ना जास्त असं काही शूट वगैरे करत बसलो नाही, कारण ॲक्च्युली त्यांच्या अंगणामध्ये ना जागा खूप छोटी पडते. तर गोंधळी जे नाचतात ते म्हणजे ड्युटी घेऊन नाचतात ते असं रस्त्यावरती होतं आणि जे नवीन नवीन जोडपं आहे त्यांना पहिला असं नाचायला देत होते थोडं थोडं. तर जेवढं शक्य होईल तेवढं सुयोगने शूट केलं आहे, मी तर काहीच शूट नाही केलं तिकडे. आणि एक एक नवीन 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 अशी लोकं भेटत होती, म्हणजे जे आम्हाला ओळखतात आम्ही त्यांना ओळखत नाही असं, म्हणजे लांब लांब लांबची अशी नाती, आई म्हणजे सासूबाईंच्या इकडची किंवा इकडची असं सगळी अशी लांबची नाती अशी भेटत होती. तर चला आता व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.